धाब्यांवरील धाडसत्र सुरूच, हॉटेल चालकासह दोन मद्यपी ग्राहकांना अटक. राज्य उत्पादन शुल्क सीमा तपासणी नाक्याच्या पथकानं गुरुवारी कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर येथील हॉटेल भाऊसाहेब धाब्यावर टाकलेल्या धाडीत माननीय न्यायालयाने हॉटेल चालकासह दोन मद्यपी ग्राहकांना एकूण पस्तीस हजारांचा दंड ठोठावलाय. राज्य उत्पादन शुल्क सीमा तपासणी नाक्याच्या पथकानं सोलापूर ते कुंभारी रोडवर कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर येथील हॉटेल भाऊसाहेब धाब्यावर छापा टाकला असता ढाबा चालक रवींद्र सिद्धराम कांबळे वय सदतीस वर्ष हा ग्राहकांना मद्य पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आल्यानं त्याच्यासह दोन मद्यपी ग्राहक मरगू गंगाराम पुसाळकर व सुनील हुचप्पा भाईमनी यांना अटक करण्यात आले. त्यांच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या मॅकडोनल नंबर एक विस्कीच्या दोन बाटल्या व काचेचे ग्लास असा तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गुन्ह्यातील तपास अधिकारी निरीक्षक गुलाब जाधव यांनी तपास पूर्ण करून आरोपपत्र न्यायालयात सादर केला असता माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय श्रीमती नम्रता बिरादार यांनी हॉटेल चालकास रुपये पंचवीस हजार द्रव्यदंड ठोठावला. तसेच दंडाची रक्कम न भरल्यास सहा महिन्याची साधी कैदेची शिक्षा सुनावले. तसेच दोन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी पाचशे रुपये दंड, दंडाची रक्कम न भरल्यास तीस दिवसांच्या साधी कैदेची शिक्षा सुनावली असता तिन्ही आरोपींनी एकूण पस्तीस हजार दंडाची रक्कम माननीय न्यायालयात जमा केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक व उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक गुलाब जाधव, दुय्यम निरीक्षक मानसी वाघ, सचिन गुठे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, जवान योगराज तोग्गी, वसंत राठोड, आनंदराव दशवंत व अमित गायकवाड यांच्या पथकाने पार पाडली आहे.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.